बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस स्पर्धा उमदीत पार पडल्या. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडेल स्कूल नंबर एक या शाळेने जनरल चॅम्पियनशिप केंद्रात प्रथम क्रमांक पटकवल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कोच यांचा सत्कार करण्यात आला. क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये जनरल चॅम्पियनशिपसाठी उमदी केंद्रातील सत्तावीस शाळांनी सहभाग नोंदवला. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक या शाळेने जनरल चॅम्पियनशिप एकोणचाळीस गुणासहित विजेती ठरली. या यशाबद्दल शाळा समितीच्या वतीने सर्व विद्यार्थी, शिक्षक, त्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळा समितीच्या वतीने सर्वांना मिष्टान्न भोजनही देण्यात आले. जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे, कर्तव्यदक्ष विस्तार अधिकारी श्री अन्सारजी शेख, केंद्रप्रमुख सौ शारदा रजपूत यांनी विजेत्या संघाचे अभिनंदन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेंद्र सोनवणे, शिक्षक बिलू जाधव, नवनाथ सातपुते, प्रकाश होनमुखे, सौ प्रणिता मानकरे, सौ मनीषा नेटके या शिक्षकांचा सत्कारही शाळा समितीच्या वतीने करण्यात आला. यावेळी शाळा समिती अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सभासद महादेव भोसले, प्रकाश पवार, दिनेश शिमगे, अमसिद्ध शिवपुरे, रमेश कोरे, गोविंद शेवाळे, राजू वाघमारे, घनश्याम चौगुले सह पालकवर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. या तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
सह पालकही उपस्थित होते.
या तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री घनश्याम चौगुले यांनी केले, तर प्रास्ताविक श्री प्रकाश पवार आणि आभार.